तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणखीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर काल खूप पाऊस होता आणि आज आहे रविवार, काल होता शनिवार. तर काल मी स्कूटीचा क्लास लावण्यासाठी गेले होते, तर काही झालंच नाही कारण पावसामुळं ते रद्द झाला. मग आज मी सकाळच्या बॅचला गेले, म्हटलं सकाळी जाणार, कारण सकाळच्या घरातले कामं होऊ नाही तर ना हो, घरातला स्वयंपाक झाला महत्त्वाचं, सगळ्याची पेटपूजा झाली म्हणजे बाकीचं काम आल्यानंतर करता येतं. तर मी आज गेले होते क्लासला. तर क्लासला गेले तर पहिला दिवस होता, थोडा एक्सपिरियन्स चांगला होता, म्हणजे छान वाटलं मला शिकायला गेले तर. तिथं पण छान अशा लेडीज आहेत की एकमेकीला सपोर्ट करतात की कसं चालवायचं, कसं शिकायचं, म्हणजे माहिती देतात एकमेकीला. तर तसं मी पण थोडीफार एकमेकीला माहिती दिली. मी काय देणार, माझा फर्स्ट डे होता. तर मी म्हटलं ब्लॉग तरी काय दाखवावं, तर म्हटलं चला दाखवावं. तर उद्या मी तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवेन की मी क्लासला गेल्यावर म्हणजे स्कूटी कशी चालवायला शिकतो, किती महिला आहेत वगैरे. तर आज माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालं होतं, मग सगळं काम आवरलं आणि मग मी गेले क्लासला. तर 10 वाजता सगळं काम झालं होतं. तर आता वाजलेत 12, म्हणजे 10 ते 11, 11:30पर्यंत क्लास असतो, मग यायला अर्धा तास तरी लागतोच. मग आले, मग आता निवांत जरा बसले, तर लाईट नाही आहे, लाईट गेली आहे. तर आज बघू काय काय होते ते पण दाखवते तुम्हाला. आणि माझे मागचे ब्लॉग तुम्ही जर बघितले नसतील तर मी चंद्रभागे नदीमध्ये गेले होते, पंढरपूरला गेले होते, माझ्या माहेरी गेले होते. तर गावाला गेल्यावर किती मजा केली, किती धमाल केली आम्ही सर्व मैत्रिणींनी, ते तुम्ही नसन बघितलं तर मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूया आता दिवसभर आज काय होते ते तुम्हाला दाखवते. कोणा कोणाला जमती गाडी? कोणालाच नाही अजून. व्हिडिओ काढते.
व्हिडिओ काढतात, व्हिडिओ.